लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग भाग आज आपल्यासमोर येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू करा. इकडे ही वसू आत्या आणि ही रम्या दोघी इकडे येऊन बसलेले असतात, तेव्हा दोघी एकमेकींशी हळूहळू बोलत असतात आणि तेवढ्यामध्ये मालिनीताई तिथे येते. मालिनीताई आता ह्या आत्याकडे बघते तर आत्याला बोलते की नेमकं काय सुरू आहे. तेव्हा आत्या बोलतात की अगं मालिनी, आज तुझ्यामागे खूप धावपळ आहे, म्हटलं तुला थोडीशी मदत वगैरे काही करू का? तेव्हा मालिनी बोलते की नाही नाही, तुम्हाला काय विचारायचं ते विचारा, तुम्ही इकडल्या तिकडल्या गोष्टी करूच नका. तेव्हा आत्या बोलते की मग जरा स्पष्टच बोलते, त्या दिवशी तू ज्या बाईला घराबाहेर काढलंस ती बाई कोण होती ग मालिनी? असं जेव्हा आत्या ह्या मालिनीला बोलतात तेव्हा रम्या ही आता मालिनीकडे बघते. मालिनी लगेच आपल्या मनाशी बोलते की यांना तर सर्व प्रकरण समजले वाटतं. रम्या लगेच बोलते की मामी कोण होती ग ती बाई, का गप्प झाली तू मग? मालिनी जी आहे ती रम्या व आत्याला विचारते की त्या बाईला तुम्ही बघितलं का? तेव्हा इकडे आत्या बोलतात की नाही नाही, आम्ही तर काहीच ऐकलं नाही, परंतु तू खूप चिडली होती त्यामुळे म्हटलं विचारावं की नेमकं ही बाई कोण होती आणि काय होती. तेव्हा मालिनी लगेच आपल्या मनाशी बोलते की बरं झालं यांनी काही ऐकलं नाही, नाहीतर काय झालं असतं, असं मालिनी आपल्या मनाशी बोलत असते. आणि इकडे रम्या आणि आत्या दोघी एकमेकींकडे बघत असतात. त्यानंतर रम्या बोलते की अगं मालिनी, कोण होती ती बाई? तेव्हा मालिनी बोलते की त्या बाईशी माझं पूर्वी खूप चांगलं नातं होतं, परंतु आता तसं काही नाही आहे. आता कसं पूर्वी चांगलं नातं होतं, परंतु तसं काही आपल्यामध्ये जे नातं उरलेलं नाही ना, अगदी तसंच बरं का. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेऊच नका, नसल्या चौकशा कशासाठी करताय, असं पण ही मालिनी जेव्हा बोलत असते तेव्हा आता इकडे रम्या आणि ही आत्या दोघीही खूपच नाराज होतात, कारण मालिनीने त्यांना चांगलंच उत्तर देऊन तोंडावर पाडलेलं असतं. आता आत्या रम्याला लगेच बोलते की बघ बघ रम्या कशी बोलली ती. रम्या लगेच बोलते की भीती आणि चोरी कधीच लपून राहत नाही, त्यामुळे आपल्याला आता त्या दोघींचं जे काही गुपित आहे ते शोधूनच काढावं लागेल, असं या दोघी एकमेकींशी ठरवत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे नंदिनी जी आहे ती घरामध्ये थोडासा बेडवरती जो काही कपड्यांचा पसारा झालेला असतो तो अगदी आवरत असते आणि आपल्या मनाशी बोलते की ओला टावेल कुणी असा बेडवरती टाकतं का, तो वाळायला कधी टाकणार हे जीवा. त्यानंतर तेवढ्यात प्रीतीचा कॉल आपल्या नंदिनीला येतो. नंदिनी तो कॉल रिसीव्ह करते आणि प्रीती तू कशी आहे असं विचारू लागते. तेव्हा इकडे ही प्रीती जी आहे ती नंदिनीला सांगते की अगं तू काहीतरी विसरते. तेव्हा इकडे प्रीतीला ही नंदिनी बोलते की उद्या तुझं डोहाळे जेवण आहे आणि मी ते विसरणार नाही आहे. तेव्हा प्रीती ही या आपल्या नंदिनीला आजच त्या कार्यक्रमाला बोलावत असते. तेव्हा इकडे ही प्रीतीला नंदिनी बोलते की आज आहे का? अगं लक्षात आहे माझ्या, मी येणार आहे आणि मेहंदी काढायची आहे का तुला, असंही नंदिनी आता तिच्याशी फोनवर बोलत असते. आणि मी तुला प्रॉमिस केलेलं आहे, आपण ठरवलेलं आहे ते सर्व होणारच आहे, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता नंदिनी फोन ठेवते आणि आपल्या मनाशी बोलते की आता डोहाळे जेवणाला तर जावंच लागणार आणि या डोहाळे जेवणाला कुठली साडी घालायची हे तर मला ठरवावंच लागणार आणि मेहंदी जर आता काढली तर ती रात्रीपर्यंत सुकून जाईल, परंतु घरातील कामे कशी करायची बरं हाताला जर मेहंदी लावली तर, असा प्रश्न नंदिनीला पडलेला असतो आणि ती बोलते की आता काय करू. इकडे काव्या जी आहे ती इकडे एकटीच रूममध्ये बसलेली असते आणि तिने कानामध्ये हेडफोन्स घातलेले असतात. तिचा क्लास सुरू असतो. तेवढ्यात पार्थ तिथे येतो. पार्थ काव्याला बोलतो की काय मग हेडफोन घातले की काय कानात, काय सुरू आहे काव्या, असं पार्थ मध्येच येऊन बडबडू लागतो. तेव्हा काव्या खूप चिडते आणि ती बोलते की पार्थ, तुम्ही असा माझा क्लास चालू असताना मध्ये मध्ये नका येत जाऊ, सारखं तुमचं मध्ये मध्येच येणं असतं, असं ही काव्या जी आहे ती पार्थला बोलत असते. इकडे काव्या ही पार्थला बोलते की तुम्हाला आंघोळ करायची आहे, मग तुम्ही आंघोळ सोडून इथे का मला डिस्टर्ब करायला आलेत, जा बरं आंघोळ करा, असंही काव्या पार्थला बोलते. तेव्हा पार्थ लगेच बोलतो की अहो मी जर एकदा आंघोळीला गेलो आणि भिजलो तर तुम्हाला सांगू का. तेव्हा आता काव्या ही पार्थला तुम्ही आंघोळीला जा असं खुणावत असते. तेव्हा इकडे पार्थ बोलतो की बरं जातो जातो, काही प्रॉब्लेम नाही. आता पार्थ लगेच इकडे आंघोळीला जातो. काव्या खूप चिडते. काव्या काव्या बोलते की मला एक म्हणायचं हे मला का जाणून बुजून त्रास देतात, असं काव्या ही आपल्या मनाशी बोलत असते. जीवा जो आहे तो इकडे नंदिनीच्या रूममध्ये येतो आणि तिथे त्याने एका डिशमध्ये दोन मोसंबी आणलेली असतात आणि नंदिनीला तो बोलतो की मला एवढ्या मोसंबी सोलून दे ना. तर इकडे नंदिनी बोलते की मला तर खूप टेन्शन आलं आहे, आज डोहाळे जेवण आहे. तेव्हा जीवा बोलतो की कुणाचं आहे डोहाळे जेवण? तेव्हा नंदिनी बोलते की प्रीतीचं डोहाळे जेवण आहे आज रात्री. आज डोहाळे जेवणाला कुठली साडी घालावी तो प्रश्न पडलाय आणि काही डोकं चालेना माझं. तेव्हा जीवा बोलतो की अगं चकाचक बाई, मला म्हणायचं ना, मी सांगतो ना तुला कुठली साडी घालायची ते, मला कळतं भरपूर, असं म्हणत त्याने कपाटातून आपल्या नंदिनीच्या ज्या काही साड्या आहेत त्या काढलेल्या असतात आणि त्यातून एक पिंक कलरची साडी जी आहे ती या जीवाने आपल्या स्वतःच्या अंगावरती टाकून या नंदिनीला दाखवलेली असते आणि बोलते की नंदिनी ही साडी घाला तुम्ही. तेव्हा नंदिनी बोलते की नाही नाही, मला नाही घालायची ही साडी. त्यानंतर इकडे जीवा आता ती साडी पुन्हा आपल्या अंगावरती पांघरून घेऊन या नंदिनीला दाखवतो. तेव्हा नंदिनी आता जीवाकडे बघत राहते. आता एक दुसऱ्या पिंक कलरची साडी हा जीवा आपल्या अंगावरती पांघरून नंदिनीला दाखवतो. तेव्हा नंदिनी आता थोडीशी हसू लागते. इकडे एक ग्रीन कलरची साडी जी आहे ती सुद्धा आपला जीवा अंगावरती पांघरून या नंदिनीला दाखवतो. तेव्हा नंदिनी बोलते की एकच नंबर आहे बरं का ही साडी. आणि तेव्हा आता जीवाला कळतं की आता फायनली नंदिनीला ही साडी घालणार आणि नंदिनी तू आता ही साडी घालायची बरं का, डन झालंय. अगं मी जर साड्यांच्या दुकानामध्ये सेल्समन म्हणून कामाला जर लागलो ना तर एकाच दिवसामध्ये मी इतके काही साडी विकून दाखवील त्या मालकाला. असं पण इकडे जीवा जेव्हा बोलत असतो तेव्हा नंदिनी बोलते की तुम्ही किती फास्टली बोलता हो, अहो बोलताना थोडंसं थांबत जा ना, असं पण नंदिनी ही जीवाला बोलते आणि आपलं बोट जे आहे ते जीवाच्या होटावरती ठेवते. तेव्हा आता जीवा हा नंदिनीकडेच बघत राहतो. नंतर आता नंदिनी ह्या जीवाला बोलते की एक काम करा ना, आता मला मोबाईलमध्ये ही मोबाईलमध्ये जी काही मेहंदीची डिझाईन आहे तेवढी सांगा ना, कुठली डिझाईन काढू. आता त्या मोबाईलमध्ये ज्या काही त्या मेहंदीच्या सर्व डिझाईन्स असतात त्या नंदिनी सर्व या जीवाला दाखवत असते. जीवा बोलतो की अगं नंदिनी तुला काय सांगू मी, मला तर ह्या डिझाईनी इतक्या काय आवडल्या आहेत, तुला कुठली सांगू काढायला, असं जीवा बोलत असतो. दुसरीकडे ही मालिनी जी आहे ती इकडे ह्या आपल्या काव्याच्या जवळ येते आणि काव्याला बोलते की काव्या तू दमली का गं अभ्यास करू करू. तेव्हा इकडे काव्या बोलते की नाही हो, एवढं काही नाही दमले. त्यानंतर मालिनीने आता काव्यासाठी ताक आणलेलं असतं आणि ते ग्लासमधील ताक जे आहे ते मालिनी काव्याला प्यायला देते आणि बोलते की एवढं पिऊन टाक, कढी करताना मी नेहमी पार्थसाठी ताक बनवत असते, तेव्हा म्हटलं पार्थसाठी थोडंसं ताक द्यावं. तेव्हा आता इकडे ही काव्या बोलते की मी तर हे उष्ट केलं. तेव्हा इकडे ही मालिनी बोलते की जाऊ दे, एवढं काय त्यामध्ये, तू पिऊन टाक हे ताक, असं पण ही मालिनी आता या काव्याला बोलते. त्यानंतर काव्या लगेच बोलते की माझी सासू जे काही माझे लाड करते ते जर कुठल्याच बाहेरच्या सुनेने बघितले तर काय म्हणेल माहीत आहे का? मालिनी देशमुखची तुलना कुठल्याच सासूबरोबर होऊ शकत नाही, असं काव्या ही मालिनीला बोलत असते. तेव्हा इकडे मालिनी बोलते की छे छे. तेव्हा काव्या बोलते की अहो काही सुना माझ्यासारख्या आहेत आणि त्या सुना अभ्यास करणाऱ्या आहेत, त्यांचं पुढे करिअर होणार आहे. ज्या घरामध्ये अशी सासू असेल ना तर करिअर करण्यासाठी, अभ्यास पूर्ण करण्यासाठी एक छान पॉझिटिव्हिटी मिळते, म्हणून बोलले मी सासूबाई, बाकी काही नाही फक्त, असं पण इकडे काव्य ही जेव्हा मालिनीला बोलते तेव्हा मालिनी बोलते की पुरे पुरे, बास झालं कौतुक आता. इकडे ही आपली मालिनी जी आहे ती काव्याला बोलते की तू कढी पकोडे बनवशील का? तेव्हा इकडे काव्या बोलते की नक्कीच. त्यानंतर इकडे मालिनी बोलते की चल आपण किचनमध्ये जाऊयात आणि तिथेही बनवूयात. तर दोघी खूप खुश होऊन किचनमध्ये ते कढी पकोडे बनवण्यासाठी येतात. इकडे हा आपला जीवा जो आहे तो रूममध्ये असतो आणि तो आपल्या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असतो. तेव्हा आता इकडे ह्या जीवाने या आपल्या नंदिनीला डोळे बंद करण्यासाठी सांगितलेले असतात. तेव्हा नंदिनी आता डोळे उघडते तर जीवा लगेच या नंदिनीकडे बघतो. जीवा पुन्हा या नंदिनीला डोळे झाकण्यासाठी सांगतो तर नंदिनी पुन्हा डोळे झाकून घेते आणि जीवा या नंदिनीच्या हातावरती मेहंदी काढत असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो की नवरा बायकोचं जे नातं आहे ते अगदी मेहंदीसारखं आहे, अगदी काही काळानंतर ते खुलतं, अगदी तुझं माझं नातं जसं खुललं ना अगदी तसं, असं पण इकडे आता हा आपला जीवा जो आहे तो बोलत असतो. तेव्हा नंदिनी खूप खुश होऊन जीवाकडे बघत राहते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.